नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. शिंदखेडा तालुक्यातील विखरण सोनशिलू येथील कामगारांना पालकमंत्रींच्या मार्गदर्शनाखाली भांड्यांच्या संचाचे करण्यात आले वाटप. राज्य शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या बांधकाम कामगारांसाठी विविध योजनेअंतर्गत राज्यातील अनेक जिल्ह्यात कामगारांसाठी विविध योजना राबविण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज रोजी शिंदखेडा तालुक्यातील देवाचे विखरण व सोनशिलू गावात नोंदणीकृत बांधकाम कामगारांना जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या मार्गदर्शनानुसार विखरण व सोनशिलू येथील कामगारांना जवळपास एकोणसाठ भांडे किटचे वाटप करण्यात आलेले असून यावेळी मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान भविष्यात देखील येथील कामगारांना भांड्याचे संच वाटप करण्यात येईल असे आश्वासन सभापती नारायण भाऊसाहेब यांनी दिले. दरम्यान आजच्या या कार्यक्रमासाठी भाजपा तालुका अध्यक्ष डी एस गिरासे, सरपंच धीरज बडगुजर, सरपंच अरुण पाटील, किरण देसले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांना संसार उपयोगी किट वाटपाचा कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय डी एस गिरासे सर, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दीपक बागन, आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तायडे अण्णा, या गावाचे प्रथम नागरिक पवार भाऊसाहेब आणि अनेक गावांमध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले साळुंके साहेब असतील, आमचे उमेश भाऊ असतील, किरण देसले असतील, साळुंके सर ज्यांची म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये जाऊन सुद्धा त्यांनी आपल्या कामाची छाप निर्माण केली आणि एक संघटनेच्या पदामध्ये त्यांची नियुक्ती झाली असे साळुंके सर, आपले साहेबरावजी सोनवणे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भीमा बापू, या ठिकाणी उपस्थित असलेले आत्माराम सर, राजूदादा बडगुजर सर, राहुल, माजी जिल्हा परिषद सदस्य आयरेजी प्रवीण भाऊ, सर्वच तोलामोलाचे उपस्थित असलेले मान्यवर आणि ज्यांनी हा कार्यक्रम आपल्या गावातील लाभार्थींना त्रास न होता या ठिकाणी उपलब्ध करून दिला ते सर्व महेंद्र पवार असतील, डेप्युटी सरपंच असतील, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आणि प्रमुख कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार.